सर्व मित्रांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा प्रश्न आहे बघा, एका वर्तुळाकृती बागेमध्ये असणाऱ्या आयताकृती मैदानाची लांबी छप्पन मीटर व रुंदी बेचाळीस मीटर आहे. जर मैदानाचे चारही शिरोबिंदू वर्तुळाकृती जागेच्या परिघावर असतील तर मैदान वगळता उर्वरित बागेचं क्षेत्रफळ किती? हा वर्तुळ दिला आहे, वर्तुळामध्ये आयताकृती मैदान आहे. तर त्यांनी काय सांगितलं आहे, ह्या आयताकृती मैदानाची क्षेत्रफळ सोडता ह्या उर्वरित जे भाग आहे का वर्तुळाचा त्याचं क्षेत्रफळ फक्त सांगितले, बाकीचा त्याच्यातून मायनस करायचं आहे. आता आयताची रुंदी किती? बेचाळीस, उंची किती? छप्पन मीटर. मग काय करायचं आता, आता याचं सूत्र काय आहे, कर्ण काढायचं आता आपल्याला. आता कर्ण कसा काढायचा आहे, मी हा व्हिडिओ माझ्या पद्धतीने शॉर्टमध्ये जर कसं शिकवला तर प्रत्येकाच्याच लक्षात येईल असं नाही, त्याच्यामुळं प्रत्येक बारीक बारीक मुद्दे महत्त्वाचे आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण एक जर स्टेप चुकली तर उत्तर येत नाही याचं. त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि प्रत्येक मुद्दा महत्त्वाचा आहे, त्याच्यासाठी लक्ष द्या. कर्ण काढण्यासाठी काय करायचे, आता याचा कर्ण कसा काढायचा आहे ते पहा. पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. आता पाया किती? बेचाळीस, बेचाळीसचा वर्ग अधिक छप्पन, छप्पनचा वर्ग बरोबर कर्ण वर्ग. कर्णच दिलंय का नाही ते काढायचे आपल्याला. मग आता चौवेचाळीसचा वर्ग किती बघा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळाशे हात चाला एक, चार चौक सोळा आणि एक सतरा, सतराशे चौसष्ट. कशाचा वर्ग आहे? बेचाळीसचा प्लस छप्पनचा वर्ग, साय साय छत्तीस, छत्तीस हातचे तीन, साय पंचे तीस, तीस आणि तीस साठ, साठ आणि तीन त्रेसष्ट, हातचे आले सहा, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि सहा एकतीस, किती आला? एकतीसशे छत्तीस. आता यांची बेरीज दहा शून्य हातचाला एक, दहा शून्य हातचाला एक, आठ आणि दहा, न आठ आणि एक नऊ, हात हातचा नाही आला, हे चार, हे किती आले? चार हजार नऊशे. तर हे कुठल्या संख्येचा वर्ग आहे? तर सत्तरचा वर्ग आहे. मग कर्ण किती आला? सत्तर, सत्तर मीटर. आता कर्ण आला. आता व वर कर्ण आल्यानंतर हे काय झालं? वर्तुळाचा परिघ झाला. हे आता परिघ आल्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायला सोपं आहे. आता वर्तुळाचे क्षेत्रफळ कसे काढायचे? आता परिघ पहिल्यांदा याची त्रिज्या काढायची. ह्याची निमपट हा शिक शिक केंद्रबिंदू आहे, ह्याचा इकडं पस्तीस आणि पस्तीस, त्रिज्या कितीची झाली? पस्तीसची. वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. पाय आर वर्ग, पायची किंमत किती? बावीस छेद सात. आता आरची किंमत किती? त्रिज्या, आर काय? त्रिज्या. त्रिज्याची किती किंमत आहे? पस्तीस. पस्तीस गुणिले पस्तीस. बघा आता सात पाचा पस्तीस, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा, एकशे दहा गुणिले पस्तीस. मग आता शून्यशी शून्य, अकरा पाचशी पंचावन्न, हातचे आले पाच, अकरा त्रिक तेहतीस, तेहतीस अन पाच अडोतीस, अडोतीस बरोबर. आयताचे क्षेत्रफळ काढायचे. आयताचे क्षेत्रफळ कसं काढायचे? तर आयताचे क्षेत्रफळ काय आहे? पाया गुणिले लांबी गुणिले रुंदी. हे कशाचं आलं? वर्तुळाचं आलं क्षेत्रफळ. मग पाया किती याचा? बेचाळीस आणि उंच लांबी छप्पन, याचा गुणाकार तेवीसशे बावन्न. मग आता हे अडोतीस पन्नास मधून वजा तेवीस बावन्न, आठ हातचाला एक, सहा आणि पंधरा पंधरा, सहा आणि किती पंधरा, सहा आणि नऊ पंधरा, चार आणि एक, चौदाशे अठ्ठ्याण्णव. उत्तर काय आलं? चौदाशे.
असेच नवनवीन अठ्ठ्याण्णव.
व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.